आज आपण पाहणार आहोत टेन दम थ्रीमध्ये फुलविक ॲसिड द्रावण कसे तयार करायचे. फुलविक ॲसिड द्रावण म्हणजेच दुसरा सूर्य. ढगाळ वातावरणातही पिकांचे प्रकाशसंश्लेषण हे फास्ट करते, तसेच याचा सोर्सही सेंद्रिय आहे. फुलविक ॲसिड द्रावण तयार करण्यासाठी 3 किलो फुलविक ॲसिड 195 लिटर पाण्यामध्ये घेऊन द्रावण तयार करावे. फुलविक ॲसिड द्रावणाचे फायदे असे आहेत, हे जमिनीतील अन्नद्रव्यांचे प्रमाण वाढवते व अन्न निर्मिती जलद करते, तसेच जमिनीतील उपयुक्त बुरशींचे प्रमाण वाढवते. फुलविक ॲसिड द्रावण कधी वापरावे? हे पिकाची वाढीची अवस्था, फुल निर्मितीची अवस्था तसेच फळ निर्मितीच्या अवस्थेमध्ये सुद्धा फुलविक ॲसिड द्रावण आपण वापरू शकतो. फुलविक ॲसिड द्रावण किती प्रमाणात वापरावे? एकरी 8 ते 10 लिटर पाटपाण्यातून किंवा ठिबकद्वारे आपण देऊ शकतो. तसेच फवारणीसाठी प्रति लिटर 3 ते 5 मिली या प्रमाणात आपण हे फवारू शकतो.
घर बसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.